मिरजेतील शास्त्री चौक, सहारा कॉलनी या ठिकाणी भोकरे पॉलिक्लिनिक या हॉस्पिटलचं उद्घाटन विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. डॉक्टर मोहसिना भोकरे यांनी या ठिकाणी नव्यानं क्लिनिक सुरू केले आहे. चेहऱ्याच्या समस्या, हेअरफॉल समस्या आदी समस्यांवर या ठिकाणी उपचार सुरू करण्यात आले आहेत. यावेळी doctor Sameer Shaikh, doctor Shirish Pargaonkar, doctor Riyaz Mujawar, doctor Suresh Tamboli, doctor Ashok Kulkarni, doctor Sujay Kulkarni, C न्यूजचे संचालक नुरुल अमीन भोकरे, माजी महापौर मैनुद्दीन बागवान, माजी नगरसेवक जमील बागवान, माजी नगरसेविका डॉक्टर नरगिस सय्यद, सलीम मुश्रीफ यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
मोहसिना सरताज भोकरे. आज इथे आपल्या शास्त्री चौक सहारा कॉलनीला आपल्या क्लिनिकचं उद्घाटन झालेलं आहे. आपल्या इथं उपलब्ध सेवा सुविधा जे आहेत ते इन शॉर्ट म्हणजे आपले GP वगैरे सगळे बघतो आपण. दुसरं म्हणजे आजकालचं फार ट्रेंडिंग चाललेलं आहे क्लिनिकल कॉस्मॅटॉलॉजी म्हणून. जे लोक इन्फेक्शन्स वगैरे घेऊन पार्लरमध्ये जातात आणि जे प्रॉब्लेम्स ते ॲग्रिवेट करून देतात, त्याचं आपण एक चांगल्या डॉक्टरकडून जर का करून घेतलं तर ते बरं होईल. त्यासाठी मी हे सगळं आजचा सिनारिओ बघून मी हे सगळे कोर्सेस केलेले आहेत. सेकंड म्हणजे जे हेअरफॉल होतोय, स्ट्रेसमुळे जे काही कंडिशन चाललेले आहेत ते सगळं आपण इथं करतोय. हेअरफॉलसाठी आपल्याकडे GFC आहे, PRP आहे, सगळ्या ॲडव्हान्स थेरपी आहेत, मिझोथेरपी आहे आपल्याकडे. अँड सेकंड मोस्ट म्हणजे आपल्याकडे कपिंग थेरपी पण आहे. कपिंग थेरपी म्हणजे हिजामा म्हणतो, मुस्लिममध्ये त्याला हिजामा म्हणतात. काही लोकांना कपिंग थेरपी म्हणजे हे माहिती नसतंय, पण हिजामा म्हटल्यावर त्यांना माहीत होतंय. तर कपिंग थेरपी म्हणजे हे इंग्लिशमध्ये हा वर्ड आहे, पण हिजामा हे लोकांना म्हटल्यावरच कळतोय. तर हिजामा पण आहे, त्यात आपण ॲडव्हान्स पण शिकून आलेलो आहेत. आपल्या क्लिनिकमध्ये ॲडव्हान्स हिजामा पण होतोय. जे नवीन नवीन टेक्निक्स आता चालू झालेले आहेत, इवन फेसलासाठी पण आपण हिजामा करतो. फेससाठी वेगवेगळ्या पद्धतीचे आपल्याकडे हिजामाचे पण उपलब्ध आहेत. सेकंड म्हणजे आपल्याला आपल्या क्लिनिकमध्ये hydrafacial, medifacial, vampire facial, micro needling, pimples, वांग, खड्डे वगैरे जे पण स्किनवर असतात ते पण आपल्याकडे ॲडव्हान्स ट्रीटमेंट सगळे उपलब्ध आहेत. आपण सगळेजण यावं आणि लाभ घ्यावं अशी माझी विनंती आहे. तर एकदा नक्की येऊन भेट द्या आपल्या क्लिनिकला आणि काही पण प्रॉब्लेम्स असू दे, महिलांच्या जे पण प्रॉब्लेम्स असतील ते पण आपण ट्रीट करतो आपल्या क्लिनिकमध्ये. Thank you.